सातारा लोकसभा मतदारसंघातलं लढतीचं चित्र आता स्पष्ट झालंय. छत्रपतींची गादी म्हणजे उदयनराजेंना भाजपनं अखेर आज लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं शशिकांत शिंदेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता साताऱ्यात कुणाचं पारडं जड आहे, छत्रपतींची गादी की पवारांचा निष्ठावंत? साताऱ्यात कोण बाजी मारणार याविषयी जाणून घ्यायचं या व्हिडिओतून, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक अनेक अर्थांनी स्पेशल आहे, कारण राज्यातली सत्ता समीकरणं बदलली आहेत. अशातच राज्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या दोन्ही गाद्या यंदा लोकसभा निवडणुकीत उतरल्या आहेत. म्हणजे साताऱ्यातून उदयनराजे हे भाजपच्या कमळ या निवडणूक चिन्हावर लढणार आहेत, तर कोल्हापूरचे शाहू महाराज छत्रपती काँग्रेसच्या पंजा चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यामुळे छत्रपतींच्या या दोन्ही गादींना आव्हान देण्यासाठी समोरच्या विरोधी पक्षाला मोठं आव्हान उभं राहिलंय. आता बोलूयात सातारा लोकसभा मतदारसंघाविषयी. खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघ हा कायम काँग्रेसच्या विचारधारेकडे झुकलेला मतदारसंघ म्हणूनही ओळखला जातो. म्हणजे एकोणीसशे शहाण्णवची लोकसभा निवडणूक वगळता या मतदारसंघावर कायम काँग्रेस राष्ट्रवादीचं वर्चस्व राहिलंय. आता इतिहासात जायचं झालं तर पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत म्हणजे एकोणीसशे बावन्न साली सातारा दक्षिण आणि सातारा उत्तर या मतदारसंघातून काँग्रेसचेच उमेदवार संसदेत निवडून गेले होते. तर किसनवीर यांचं नावही सातारा जिल्ह्याशी जोडलं गेलंय, कारण त्यांनी सुद्धा याच मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या काळात यशवंतराव चव्हाण यांनी सुद्धा सातारा लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तर साली झालेल्या निवडणुकीत तिकडे रायबरेलीत इंदिरा गांधींचा पराभव झाला, मात्र साताऱ्यात यशवंतराव चव्हाण आणि कराडमध्ये प्रेमलाकाकी चव्हाण या भरघोस मताधिक्यानं जिंकून आल्या होत्या. त्यामुळे सातारा हा कायम काँग्रेससाठी बालेकिल्ला राहिलाय आणि हक्काचा मतदारसंघ सुद्धा राहिलाय. म्हणजे प्रतापराव भोसले, अभयसिंहराजे भोसले यांनी सुद्धा याच मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. त्यामुळे सातारकरांनी काँग्रेसला नेहमीच भक्कम साथ दिली आहे. आधी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे शहाण्णवची लोकसभा निवडणूक काँग्रेससाठी अपवाद ठरली, कारण त्यावेळी इथून शिवसेनेचे हिंदूराव निंबाळकर हे पहिल्यांदा संसदेत निवडून गेले. अर्थात त्याला सुद्धा काँग्रेसमधला अंतर्गत कलहच कारणीभूत ठरल्याचं बोललं गेलं. आणि याच वर्षी म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सालीच उदयनराजेंनी पहिल्यांदा अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवली आणि इथूनच ते सक्रिय राजकारणात आल्याची सुद्धा चर्चा होते. तर आता सातारा जिल्हा आणि Sharad Pawar कनेक्शन हे सुद्धा आपण समजून घेऊयात. एकोणीसशे नव्याण्णव साली Sharad Pawar काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर काँग्रेसचा हा बालेकिल्ला खरं तर पवारांच्या राष्ट्रवादीनं काबीज केला, कारण त्यानंतर इथून कायम राष्ट्रवादीचेच खासदार संसदेत गेले. आता राष्ट्रवादीचे कोणते खासदार संसदेत गेले तेही समजून घेऊयात.
तर लक्ष्मणराव जाधव पाटील हे दोनदा संसदेत निवडून गेले. त्यानंतर उदयनराजे भोसले हे सुद्धा दोनदा संसदेत निवडून गेले आणि मे दोन हजार एकोणीस साली उदयनराजे भोसले हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडणूक चिन्हावर जिंकून आले होते. पण सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्येच म्हणजे अवघ्या पाच महिन्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आणि मग इथे जेव्हा पोटनिवडणूक लागली दोन हजार एकोणीस साली त्याचवेळी पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटील हे जिंकून आले. त्यामुळे आता पवारांसाठी सातारा जिल्हा आणि सातारा लोकसभा मतदारसंघ का महत्त्वाचा आहे हे आपल्याला यातून कळालं असेलच. आता दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीनंतर सातारा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातल्या आमदारांचं पक्षनिहाय बलाबल एकदा समजून घेऊयात. तर सातारा लोकसभा मतदारसंघात कुठले मतदारसंघ येतात आणि तिथून कोणत्या पक्षाचे आमदार आहेत ते आपण समजून घेऊयात. पहिला मतदारसंघ म्हणजे वाई विधानसभा मतदारसंघ. इथून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मकरंद पाटील आमदार आहेत. कोरेगावातून शिवसेना शिंदे गटाचे महेश शिंदे आमदार आहेत. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब पाटील जे ज्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटाला पाठिंबा आहे. कराड दक्षिण मतदारसंघातून काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आमदार आहेत. पाटणमधून शिवसेना शिंदे गटाचे शंभूराज देसाई आहेत आणि साताऱ्यातून भाजपचे शिवेंद्र राजे भोसले आमदार आहेत. त्यामुळे बदलत्या राजकीय समीकरणांमुळे सातारा लोकसभेची लढतही यंदा रंजक होऊ शकते आणि ती दोन्ही बाजूंसाठी म्हणजे महायुती असो वा महाविकास आघाडी या दोन्हींसाठी टफ फाईट ठरू शकते. कारण याआधी सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यानं कायम काँग्रेसला आणि नंतर एकोणीसशे नव्याण्णव पासून शरद पवारांना साथ दिली आहे. मग ते दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं, कारण दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादीकडून खासदार झाल्यानंतर सुद्धा उदयनराजेंनी पाच महिन्यातच खासदारकीचा राजीनामा दिला आणि भाजपात पक्षप्रवेश केला आणि मग इथे पोटनिवडणूक लागली. शरद पवारांचे मित्र श्रीनिवास पाटील तेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यांच्यासाठी घेतलेल्या प्रचार सभेत पवारांनी केलेलं पावसातलं भाषण आजही सोशल मीडियावर व्हायरल होतं आणि त्या एका पावसाळी भाषणानं आणि सभेनं दोन हजार एकोणीसचं संपूर्ण चित्र बदललं होतं. उदयनराजेंचा पराभव करत पवारांचा शिलेदार श्रीनिवास पाटील दोन हजार एकोणीस साली भरघोस मताधिक्यानं जिंकून आले होते. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटलांना खरं तर सातारा आणि कोरेगाव हे दोन विधानसभा मतदारसंघ वगळता इतर चारही विधानसभा मतदारसंघात चांगलं मताधिक्य मिळालं होतं आणि ते विजयी सुद्धा झाले होते. पण यंदा श्रीनिवास पाटलांनी माघार घेतली. त्यांनी तब्येतीचं कारण देत लोकसभा निवडणूक आपण लढवण्यास इच्छुक नसल्याचं सुद्धा स्पष्ट केलं आणि मग महाविकास आघाडीत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदेंना उमेदवारी देण्यात आली आहे. तर मविआचा उमेदवार घोषित झाल्यानंतरही आठवडाभर किंवा त्याहून अधिक काळ महायुतीचा उमेदवार घोषित झाला नव्हता आणि महायुतीत ही जागा नेमकी कुणाला मिळणार हेही स्पष्ट नव्हतं, कारण भाजप सुद्धा या मतदारसंघावर डोळा ठेवून होतं, तर अजित पवार सुद्धा सातारा लोकसभा मतदारसंघासाठी आग्रही होते. पण अखेर सोळा एप्रिलला भाजपनं उदयनराजेंची उमेदवारी जाहीर केली आणि महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडे गेला. खरं तर साताऱ्यातून नरेंद्र पाटील सुद्धा इच्छुक होते, आमदार शिवेंद्रराजे भोसले सुद्धा महायुतीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची चर्चा होती.
पण उमेदवारीसाठी दिल्लीत ठाण मांडून बसलेल्या उदयनराजेंची दिल्लीवारी मात्र उमेदवारी मिळाल्यानंतर आणि पक्षानं उमेदवारी जाहीर केल्यानंतर सफल झाल्याचं दिसून आलं आणि तशा चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात रंगायला लागल्या. तरी एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवारांना साथ देणारे सातारकर यंदा कुणाची साथ देणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. खरं तर दोन हजार एकोणीस साली पवारांनी भर पावसात केलेलं भाषण हे टर्निंग पॉईंट ठरलं होतं आणि त्या एका सभेमुळेच पवारांची साताऱ्यावरची पकड आणखी मजबूत झाल्याची त्यावेळी चर्चा सुद्धा झाली होती. आता यंदा दोन हजार चोवीसला साताऱ्यातून उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे यांच्यात लढत होते. तरी आता सातारकर कुणाच्या बाजूने कल देतील, आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.